पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभा क्षेत्रात शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत पक्षामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करण्यात आला. डहाणू विधानसभा क्षेत्रातील भाजप या मित्रपक्षासह काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आणि जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याची मागणी यावेळी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. तर यावेळी खुद्द शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी आपल्यासोबत सत्तेत असलेला मित्र पक्षाचे पदाधिकारी कुरघोडी करत असल्याने नाराजी दाखवत उपस्थित असलेल्या आपल्या नेत्यांसमोर येणाऱ्या निवडणुका स्वबळावर लढण्याची मुभा द्यावी यासाठी आम्ही तयार आहोत अशी जोरदार मागणी करत जशास तसे उत्तर देणार असल्याचेही सांगितले.
सर्वप्रथम आता इलेक्शन तर जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषदेचे इलेक्शन लागल्याच आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही ॲक्च्युली दौरे चालूच आहेत, पण आज मोखाडा जव्हारमध्ये केली, जव्हारच्या नंतर आता डहाणूमध्ये आलो आणि सर्व पदाधिकाऱ्यांना, मेन मेन पदाधिकाऱ्यांना आम्ही भेटतो आहे आणि त्यांची स्वतःची खंत जी काय असतील गोष्टी त्या आम्ही ऐकून घेऊन त्यांचा प्रश्न आणि त्याच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या आदेशानुसार सर्वांना भेटणं, गाठी गाठी चालू झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आचारसंहिता लागता लागता सगळ्या गोष्टी आधी तयारी केली पाहिजे, त्याच्या माध्यमातून आमची पूर्वतयारी आहे.
अनेक ठिकाणी कार्यकर्ता मेळावा पार पडला, अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. कुठल्या कार्यकर्ते प्रवेश आहेत आणि साधारणतः किती प्रवेश आहेत?
सकाळपासूनच प्रवेश चालू आहे. लोक बोलतात पालघरमध्ये सकाळी मोखाडाचे काही लोकांचे प्रवेश झाले, जव्हारचे प्रवेश झाले, आता डहाणूमध्ये प्रवेश झाला आपल्या माध्यमातून बघतोय आणि प्रवेश तर चालू झाला, लाईन लागलेली आहे प्रवेशाची आणि आता काही प्रवेश शिंदे साहेबांच्या हस्ते पण मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या काही दिवसात होतील, त्या माध्यमातून पण तयारी चालू आहे आमची. आणि प्रवेश घेताना शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून सर्व लोक कार्यकर्ते त्यांच्यावरती विश्वास ठेवून काम करा आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यासाठी सगळे लोक त्यांच्यासोबत येण्यासाठी.
सर, भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये कोणतरी मेळाव्याच्या दरम्यान खदखद ऐकायला येते, नेमकं कशी सुरुवात?
म्हणजे खालच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये असतं की आपल्याला संधी मिळावी. बघा, युती झाल्यानंतर काही लोकांना संधी मिळत नसते, त्या माध्यमातून ही खंत असते. पण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते शिंदे साहेब जो निर्णय देतील त्या माध्यमातून आमची पालघरमध्ये ज्या माध्यमातून इलेक्शन केलं जाईल.